सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओच्या शेवटी आज ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केलेली आहे त्यांच्या सर्वांचं नाव मी दिलेलं आहे. नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, सोलापूर कांदा मार्केटमधला हा व्हिडिओ मी बनवतोय. माझं नाव अनिल आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे ती कालच्यापेक्षा जास्त आहे, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. कालच्या तारखेला त्या तारखेला जो आवक आहे तो एकशे पस्तीस गाड्यांची आवक होती आणि आज एकवीस तारीख, आज गुरुवार, आजचा जो आवक आहे तो एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे. आज जवळपास दहा गाड्यांनी आवक जास्त होतं, पण जो मार्केटची परिस्थिती होती ती जाणून घेऊया. कालची मार्केट जशी होती तशीच आजची पण मार्केट आपल्याला स्थिर दिसून आलेली आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, व्हिडिओला लाईक करून घ्या आणि बघूया पुढं. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जो कांदा मार्केट आपल्याला बघायचा आहे तो क्वचित वक्कल. अगोदरच्या व्हिडिओमध्ये असं क्वचित आपण धरत नव्हतो, डायरेक्ट सरळ एक नंबर मार्केट काय गेलेलं आहे ते आपण सांगत होतो. पण आजकाल बरंच कन्फ्युजन होत आहे सर्व शेतकरी मित्रांना की जो एक नंबर मार्केट आहे तो सर्वांना दिसत आहे, पण त्याला आता आपण व्ही आय पी क्वचित सुपर गोळा जो कांदा आहे त्याला क्वचित थोडंफार असं धरायचं आहे. तर थोडंफार वक्कल म्हणजे चार ते पाच वक्कल आपल्याला वीस रुपयाच्या पुढे दिसलेलं आहेत. बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपयेपर्यंत असं व्ही आय पी क्वचित वक्कल गेलेले आहेत. बाकी एक नंबर आता मार्केट बघूया, त्यानंतर दोन नंबर बघूया, गोलटा गोलटे बघूया. एक नंबरचा मार्केट आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये एक नंबर सरासरी मार्केट अठरा रुपये, साडे अठरा रुपये, एकोणीस रुपये, साडे एकोणीस रुपये, वीस रुपयेपर्यंत असा बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे, जे की बाजारभाव कालच्याप्रमाणे आहे. फक्त आज आवक दहा ते बारा गाड्यांनी आवक वाढलेली दिसून आलेली आहे. तर एक नंबर बाजारभाव असा गेला. दोन नंबर मार्केट जाणून घेऊया. दोन नंबर जो बाजारभाव आहे तो पंधरा, साडेपंधरा ते अठरा रुपयेच्या जवळपास गेलेला होता आणि गोलटा गोलटी जो कांदा आहे तो बारा, साडेबारा रुपयापासून चौदा रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे. आणि जे लाईव्हमध्ये बघितलं असतील त्यांना माहिती आहे, चिंगळी कांदा तो पण पाचशे रुपयापर्यंत गेला होता. चिंगळी काल सहाशे रुपयेपर्यंत गेला होता. चिंगळी म्हणजे एकदम बारीक कांदा होता तो. व्हिडिओ तुम्हाला दिसला असेल लाईव्हमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, लाईव्हमध्ये भरपूर कमेंट येत असतात की व्हिडिओ क्लिअर दिसत नाही आहे, व्हिडिओ क्लिअरिटी नाही आहे. तर पुढच्या चार दिवसापर्यंत मोबाईल आपला येईलच आणि चांगला मोबाईल घेऊन तुम्हाला चांगला व्हिडिओ, चांगली क्वालिटी दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांचा आभार व्यक्त करायचा आहे मला. आज सकाळी लाईव्हमध्ये जवळपास पंधरा ते अठरा ते बावीस लोकांनी एक मदत आणि सहकार्य म्हणून मला मदत केली होती. तर जवळपास संध्याकाळपर्यंत शेतकरी मित्रांनो अठराशे रुपयेपर्यंत जमलेले आहेत.
विषय किती जमला त्याचा नाही आहे, एक तुम्हाला सांगतोय. तर खूप छान वाटलं शेतकरी मित्रांनो, तुमचं हे योगदान माझ्यासाठी फक्त मदत नाही तर प्रेरणा आहे. प्रत्येकाने दिलेला एक एक रुपया माझ्यासाठी सोन्याहून मौल्यवान आहे. तुम्ही दाखवलेला विश्वास आणि साथ यामुळे माझं पाऊल आणखीन मजबूत झालं आहे. तुमच्या आशीर्वादामुळे मी पुढे जाऊ शकणार आहे. मनापासून तुमचं प्रत्येकाचं आभार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी फोटो व्यवस्थित दाखवलेला आहे. याच्यावर अजून एक दुसरा व्हिडिओ मोठा सांगणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांचा मनापासून आभार आहे. उद्या लाईव्हला भेटू. जय जवान, जय किसान.